शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक, जंगम ग्रुप लातूर. वधूवर 99235 96378 हा वधूवर ग्रुप चालतो. महाराष्ट्रात एकूण 8 ग्रुप आहेत. आज पावेतो 260 मुलं मुलींचे लग्न एंगेजमेंट होऊन झालेली आहेत. मित्रो, आजचा विषय, मुलगी म्हणते मला आईवडिलाला सांभाळण्याचा हक्क मिळावा. अहो, माझे तर असे म्हणणे आहे त्या मुलीला, तू म्हणतेस की मला सासरी गेल्यावर माझ्या आईवडिलाचा हक्क मला सांभाळण्याचा मिळावा. अहो, खरं तर त्या मुलीने दिल्या घरी, ज्या घरी दिले जाते त्या घरी असलेले सासू सासरे यांना मानपान, त्याचं संगोपन, त्याला वेळेवर जेवण देणं, त्याच्या सुखदुःखात सामील होणं, जेवलात का, सकाळी उठल्यानंतर चहा घ्या, नाश्ता घेता का, आंघोळीला गरम पाणी काढणे आणि त्यांची सेवा चांगल्या पद्धतीनं करणे. तुम्ही दिल्या घरी जर सासू सासऱ्याचे प्रत्येकाने जर केले, आईवडिलाची म्हणजे सासू सासऱ्याचे आईवडिलासारखं जर त्यांची सेवा केली तर बऱ्याच ठिकाणी असे होते की सुनेने सासू सासऱ्याला न सांभाळल्यामुळे किंवा ते जवळ राहू नये म्हणून त्या सासू सासऱ्यांना मानसिक व शारीरिक त्रास दिला जातो, जेणेकरून ते घरून निघून जावे आणि या त्रासातूनच ते वृद्धाश्रममध्ये जातात. कारण तिला फक्त आपण दोघंच, नवरा आणि बायको आणि आपले लहान छोटेसे दोन मुलं, हाच ती संसार समजते.
मग त्या मुलीला माझे सांगणे आहे, जी मुलगी म्हणते मी सासरे असताना माझ्या आईवडिलाला माझ्या दिल्या घरी सांभाळण्याचा हक्क मला मिळावा, त्या मुलीला मला सांगणे आहे की तू ज्या घरी the less त्या घरच्या सासू सासऱ्यांना आईवडिलासारखं सांभाळ, म्हणजे जेणेकरून त्यांना त्या सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमाकडे किंवा इतर पाहुण्याकडे राहण्यासाठी जायला मजबूर होऊ नये. पण वेळ तुला पण येणार आहे, ज्यावेळेस तुझे मुलं मोठी होतील आणि ते परदेशात निघून जातील आणि आपली पत्नी आणि ते बाहेरगावीच राहतील आणि तुला तुझ्या गावातून तुला सोबत घेऊन जात नाहीत, म्हणजेच तुला आश्रमात ठेवल्यासारखं आहे, वृद्धाश्रमात ठेवल्यासारखं आहे. तुम्ही आईवडील, तुमचे आईवडील एकटेच ज्यावेळेस घरी राहतात म्हणजे त्यांना वृद्धाश्रम एक प्रकारची कोठडी दिल्यासारखं आहे. मग तुम्ही पहिला विचार करा की आपल्याला प्रत्येक मुलीसाठी आहे आव्हान, एकट्या त्या मुलीनं म्हणलं म्हणून नाही, सर्वांसाठीच आहे. आपण ज्या दिल्या घरी नांदतो त्या दिल्या घरी सासू सासरे वयस्कर असतील त्यांची सेवा करा. सेवा केल्याने मेवा मिळते असे मन आहे. तुम्ही तुमच्या वयामध्ये सासू सासऱ्यांना चांगल्या पद्धतीनं वागणूक देऊन चांगली सेवा केली तर जसे तुम्ही चांगले कर्म कराल तसेच तुम्हाला बी चांगले तुमच्या हातून घडते आणि तुम्हाला पण चांगली सेवा भविष्यात मिळते. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस म्हातारे व्हाल, तुमचा वय वृद्ध व्हाल, तुमचे मुलं तुम्हाला तुमची सेवा करतील, सांभाळतील. हे निसर्गाची जडणघडण आहे. जसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ऋतू बदलत राहतो तसाच काळ बी बदलतो. आधीच म्हणतात ना, देवाघरी न्याय आहे, तुम्हाला न्याय मिळणारच. जर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना जर न्याय दिला, न्याय म्हणजे सेवा केली, तरच तुम्हाला पण तुमच्या वयोवृद्धामध्ये तुम्हाला एक प्रकारची चांगली ट्रीटमेंट, एक चांगली प्रकारची सेवा आपोआप परमेश्वर कृपेने मिळून जाईल. पण तुम्ही अगोदर तुमची भावना, तुमचे विचार चांगले ठेवा, विचारसरणी चांगली ठेवा, चांगले वागा, तसेच सासूसासऱ्यासंग वागा, तसेच शेजाऱ्या पाजाऱ्यासंग जर तुम्ही चांगले वागलात तरच तुम्हाला म्हणतील बायडाबाई, या आमच्या घरला चहा प्यायला. आज बघा, आमच्या घरी इडली पण केली आहे. इडली खावा का डोसा आवडतो तुम्हाला? म्हणजे तुम्ही चहाला बोलवले तर तिनं डोसा खायला, डोसा, उत्तापा, इडली खायला बोलवते. मग अशा पद्धतीने शेजाऱ्या पाजाऱ्यासंगच चांगलं वागायला शिका, कारण तुम्ही स्वतःच्या सासू सासऱ्यासंगच नीट वागत नाही तर तुम्ही शेजाऱ्यासंग कसं चांगलं वागणार? आणि एकनिष्ठेने राहावा. आपल्या पतीला बी चांगली वागणूक द्या. आल्यानंतर त्याला जेवायला ताट लावा, पाणी भरून द्या, जेवेपर्यंत समोर बसून राहावा, जेणेकरून आपल्या पतीचं जेवण चांगलं होईल. तुम्ही बघा, तुम्ही जेवताना समोर बसा, जे काय मागतात ते आणून द्या. तर दोन चपाती खायची ऐवजी चार चपाती खातो तुमचा पती. हे आजमावून बघा. तुम आजमा के देखो, फिर प्यार मोहब्बत करो, दिल से करो. तुम्ही जर जीवनामध्ये चांगलं वागायला शिकलात तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठंच अडचणी येत नाही. कुणासंग भांडण करायची प्रसंग पडत नाही. पोलीस स्टेशनची पायरी चढण्याचा योग येत नाही. कोर्टात जाण्याचा योग येत नाही. डिवोर्स होण्याचा योग येत नाही. तुमच्या सर्व वागण्यावर डिपेंड आहे. तुम्ही सासरी चांगले वागाल, जर तो मुलगा आईवडिलाची निष्ठा राखणारा असेल तर तुमचं चंबू गबाळ माहेरी निघून जावं लागेल आणि तिथंच चंबू गबाळ राहावं लागेल. जर माहेर मुलबाळ नसेल तर दुसरं लग्न करावं लागेल. जर दुसरा बी मिळत नसेल तर मग लवकर मिळत नाही आणि संसार लवकर होत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर चांगले वागायला शिका, सासू सासऱ्यासंग वागायला शिका. तुम्ही तुमच्या वर्तनावर सगळं डिपेंड आहे. तुमचे चांगले वर्तन ठेवा, कर्म चांगले ठेवा. तुमचे चांगले कर्म असतील तर तुम्हाला परमेश्वर तुमच्या भावी जीवनामध्ये सुख समृद्धी लाभल्याशिवाय राहणार नाही. जैसे कर्म करेगा वैसा भोगना पडेगा अशी म्हण आहे. त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आचरणात, विचारात बदल करा. तुमचं जीवन सुजलाम सुफलाम बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दिल्या घरी मुलीने आपण जसं आई, वडील, भाऊ यांच्याशी खिळीमिळीने वागतो, त्याच पद्धतीने दिल्या घरी सासू, सासरे, नणंद, दीर, भावजय, आपलं दीर, जाऊ यांच्यासंग चांगलं वागाल तर तुम्हाला कधीही अडचण येणार नाही. कुठल्याही गोष्टीच्या वाईट गोष्टीला सामोरं जाण्याचा योग येणार नाही. मग हा व्हिडिओ आवडला असेल, जपून ठेवा आणि नववधूने दिल्या घरी कसं वागावं, विशेषतः आपल्या मोबाईलमध्ये जास्त चॅटिंग नसावी. पूर्वी आपण मोकळे वागतो, मोबाईलमध्ये फोन करतो नात्यागोत्याला, पण बोलताना आपण सासरी गेल्यानंतर मोबाईलचा वापर कमी करावा. मोबाईलचा वेगळा वापर होणार नाही. त्या मोबाईलमधून आपला संसार उद्ध्वस्त होणार नाही, याची पण काळजी नववधूने घेतली पाहिजे. मोबाईलमुळे बरेच जीवन उद्ध्वस्त झालेले आहेत. मोबाईलमुळे कोर्टात चकरा मारतात, पोलीस स्टेशनला चकरा मारतात. त्यामुळे आईवडिलांनी आपल्या मुलाकडे आणि मुलीकडे मोबाईलकडे लक्ष ठेवावे. विशेषतः मुलीकडे पण लक्ष ठेवणे गरजेचे आहे. अधूनमधून ती झोपल्यानंतर तिचा मोबाईल चेक करणे फारच महत्त्वाचे आहे. सध्या काळाची गरज आहे. मग तुम्हाला वेगवेगळ्या प्रसंगाला सामोरे जाण्याची गरज भासणार नाही. वेळीच तुम्ही त्याचा निर्णय घ्याल आणि त्याचा प्रसंगी, वाईट प्रसंगी तोंड देण्याची गरज भासणार नाही. म्हणून आईवडिलाला पण सांगतो, आपल्या पाल्याकडे, मुलीकडे, मुलाकडे वेळीच लक्ष द्या. आपल्या मुलीला दिल्या घरी कसे वागावे, कसे राहावे याची जाणीव व शिकवण दिली पाहिजे, तरच चांगला संसार होतो. तुम्ही चांगली मुलीला शिकवण दिली तर तुमच्याही मुलाला तुम्ही लग्न केल्यानंतर सून म्हणून चांगली वागण्याची अपेक्षा करता. त्याच पद्धतीने तुम्ही पण मुलीला चांगले शिकवा, जेणेकरून आपले नाव चांगले होईल, आपलं नाव मोठं होईल, आपल्या घराण्याची शान मान वाढल, या भावनेतून मुलीला शिकवण द्या, मोठे करा. मोठे केल्यानंतर तिच्यावर चांगले संस्कार घडवा, जेणेकरून ती दिल्या घरी वाईट वागणार नाही किंवा सगळ्यासंगे मनमिलन वागेल. बस, मी जास्त बोलत नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर ग्रुपवर पाठवा. याचा सर्वांनी जंगम समाजातील बांधवांनी लाभ घ्यावा. परत सांगतो शेवटी शेवटी की आपल्या मुलीने इंटरकास्ट लग्न करू नये अशी जडणघडण संस्कार शिकवा. बरेचसे आता समाज बदललेला आहे, काळ बदलत चाललेला आहे. मुली बऱ्याचशा ठिकाणी आपल्या बी समाजातल्या मुली इतर मुलासह लग्न करत आहेत. तर असे होता कामा नये. याकडे समाजातील पालकांनी मुलीकडेच्या हालचालीवर लक्ष ठेवणे फार गरजेचे आहे. सध्या काळाची गरज आहे. बस, जास्त बोलत नाही. परत एकदा आपल्या मुलीला व्यवस्थित संस्कारिक घडवा हीच शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.